नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं स्वागत करतो. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा विजय झाल्यानंतर आपण प्रतिक्रिया घेत आहोत गुरुच्या बातम्यांमध्ये. यामध्ये आहेत साताराचे ज्येष्ठ पत्रकार, रंगकर्मी आणि माझे देखील मार्गदर्शक आमचे काका तुषार भद्रे यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत आणि कोणी जाणून घेणार आहोत ह्या वाटचालीसंदर्भात.
उदयनराजेंचा हा जो विजय आहे तो मला असं वाटतं की एकूणच पश्चिम महाराष्ट्राच्या ब राजकारणाचा जो काही त्याच्यामध्ये जो बदल होऊ घातलेला आहे त्याची ही नांदी ठरेल असं मला वाटतं. एका बाजूनं आपण पाहतो आहोत की एका बाजूनं महायुतीच्या जागा ह्या महाराष्ट्रामध्ये कमी होत आहेत, देशामध्ये कमी होत आहेत आणि त्याच वेळेला कमळाच्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार म्हणून उदयनराजे यांचा जेव्हा विजय होतो तर मला असं वाटतं की हा फार मोठा विजय आहे, पश्चिम महाराष्ट्रातलाच नाही तर महाराष्ट्रातला मोठा विजय आहे. म्हणजे मागच्या ब पोटनिवडणूक ज्या वेळेला झाली होती त्यावेळेला संपूर्णपणे एक दोन हजार एकोणीस साली एक ज्याला आपण म्हणतो की मोदी साहेबांची एक लाट होती, त्याच्याबरोबरीनं एक नॅरेटिव्ह सेट झालेला होता, पण ह्या वेळेला तशी परिस्थिती नव्हती. तर त्याच्यामुळं आजचा जो विजय आहे हा निखळ उदयनराजेंच्या व्यक्तिमत्वाचा आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांनी त्यांना जी काही साथ दिली, त्या कार्यकर्त्यांनी जे बळ दिलं त्याचा हा विजय आहे. आणि मी सुरुवातीला म्हणलो तसं की पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा सातारा जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर हा संपूर्णपणे शरद पवार साहेबांचा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतरचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि असं असताना आणि त्याबरोबरीनं महाराष्ट्रामध्ये कधी नाही नव्हे ते N C P Sharad Pawar गटाच्या जास्त खासदार आपल्याला निवडून येताना दिसत असताना ज्यावेळेला साताऱ्यामध्ये हा संपूर्णपणे उदयनराजेंनी जो हा विजय खेचून आणलेला आहे तर मला असं वाटतं की हा विजय हा ऐतिहासिकच केवळ नाही तर पुढच्या दहा वीस वर्षाच्या राजकारणाची एकूण करवट बदलणं ज्याला म्हणतो आपण किंवा एक ज्याला घडी बदलणं म्हणतो आपण त्या तितका तो महत्त्वाचा असा हा विजय असणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे जे काही राजकारण चालतं तर त्याच्यामध्ये म्हणजे खासदारकीची निवडणूक असेल तर सरपंचाचे प्रश्न विचारले जातात, नगरसेवकाचे प्रश्न विचारले जातात, आमदारांचे विच प्रश्न विचारले जातात, परंतु खासदार नेमकेपणानं आपण कशासाठी पाठवतोय हे मात्र सामान्यपणे विचारलं जात नाही आणि पत्रकारांच्याकडून सुद्धा त्याच्यावरती काही फार अधोरेखित केलं जात नाही. या वेळेला पण तसंच झालं. उदयनराजेंनी आमच्यासाठी काय काम केलं, किती काम केलं, किती वेळ दिला ह्याच्यावरती जास्त झालं, परंतु उदयनराजेंनी जो हीच का तुमची यशवंत नीती हा जो काही एक नॅरेटिव्ह सेट केला, मला असं वाटतं की तो तो निखळ ती जी एक तो नॅरेटिव्ह से सेट केला होता की तुमचा उमेदवार जो आहे तो अमुक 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 का का कारणामुळं त्याच्यावरती हे आक्षेप आहेत किंवा ह्यांच्यावरती बाबा कोर्ट कचेऱ्या चालू आहेत आणि मग असं असताना हीच का तुमची यशवंत नीती, हा प्रश्न उदयनराजेंनी जनतेलाही विचारला समोर ठेवला होता आणि हा प्रश्न शरद पवार साहेबांना विचारलेला होता.
आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की संपूर्णपणे पश्चिम महाराष्ट्राचं राजकारणला वेगळी कलाटणी देणारा असा हा विजय ठरणार आहे. केवळ तुमच्या लग्नकार समारंभाला आलो, तुमच्या मैतीला आलो, तुमच्या बारशाला आलो आणि एवढं सगळं केलं, आम्ही तुमच्या सगळ्यांच्यात मिसळतो, पण तुमची कामं मात्र आम्ही काही करणार नाही, पण हे करतो म्हणजेच तो काहीतरी ग्रेट आहे. हा जो एक नॅरेटिव्ह जो काही काँग्रेस कल्चरमध्ये सेट झाला होता त्याला आजच्या विजयामुळं एक फाटा मिळालेला आहे. आणि इथून पुढं विकासाचा विषय आणि त्याबरोबरीनं खासदारांनी नेमकं काय काम करायचं असतं आणि त्यामुळे म्हणजे दहा हजार कोटीची ज्यावेळेला उदयनराजेंनी मांडणी केली की दहा हजार कोटी मी खासदार निवडून आलेला असा नसताना, राज्यसभेवर असताना सुद्धा एवढ्या एवढ्या रकमेची कामं आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, तेव्हा त्यांची टवाळकी करण्याचा किंवा त्यांची खिल्ली उडवण्याचं काम हे विरोधकांनी केलं. परंतु लोकांना हे समजलं पाहिजे की बाबा खासदाराचं काम काय आहे दिल्लीत गेल्यानंतर. ते मला असं वाटतं की आजचा जो उदयनराजेंचा विजय आहे तो त्यांनी जो एक नॅरेटिव्ह सेट केला की हीच का तुमची यशवंत नीती, हा एक भाग. आणि केवळ तुमच्या मरणाला आणि तुमच्या तोरणाला येतो म्हणजेच तुम्ही मतदान आम्हाला करा असं नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाशी संबंध आहेच, परंतु त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन करण्यासाठी खासदारकी किंवा संसदेचं काम असतं. तर त्यासाठी म्हणून उदयनराजेंनी जी काही कामं केली होती ती पण लोकांच्या समोर ठेवली. हा विजय हा निसटता आहे किंवा निसटता होता आणि निसट निसटता असणार आहे हेही माहिती होतं. त्याचं कारण असं आहे की नाही म्हटलं जे सुरुवातीला म्हटलं तसं की हा बालेकिल्ला मानला गेलेला आहे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर शरद पवार साहेबांचा. त्यामुळं सर्व एक संपूर्णपणे आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवार साहेबांना मानणारा सुद्धा एक वर्ग आहे. त्यामुळे ही एक ब प्रचंड संघर्षमय अशी निवडणूक होणार होती हे डेफिनेट होतं. आणि अठरा ते बत्तीस हजार इतक्याच फरकामुळं उदयनराजेंचा विजय नक्कीच होईल. परंतु जरी कमी मतांना हा जरी विजय झालेला असला तरी मागचं सत्याऐंशी हजाराचं लीड तोडून हे लीड बसलेलं आहे. त्यामुळं महाराजांचा हा विजय हा लाखाच्या पुढचाच निश्चित प्रमाण प निश्चित पद्धतीनं आहे. आणि मला असं वाटतं की ह्यानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण एक त्याला एक वेगळी कलाटणी आजच्या ह्या विजयामुळं मिळेल असं एक सांगावं.
एकूण झालेल्या या म्हणजे सातारा लोकसभेच्या अनुषंगाने जी निवडणूक प्रक्रिया झाली यामध्ये मतदानाचा टक्का वाढला होता आणि सर्व आमदारांनी देखील प्रचार करत असताना सांग त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की आम्ही पूर्णतः ताकदीनं काम करत आहोत. मात्र आत्ताची जी विजयाची सुद्धा आकडेवारी पाहिल्यानंतर ह्याच्यामध्ये निश्चित स्वरूपात इतक्या पद्धतीचं काम झालं आहे का, अशा पद्धतीचं एक आला, यातनं तुमच्या भविष्यातली काय भूमिका असणार आहे किंवा एकूण हा जो कौल आहे, म्हणजे तुम्ही म्हणालात की यशवंत नीतीचा मुद्दा घेतला किंवा समारंभामधला मुद्दा घेतला, तर असं एक वातावरण तयार झालं होतं की कुणी सांगायलाच तयार नव्हतं, म्हणजे फार निगेटिव्हिटी चर्चिली जात होती. हे ह्याच्यातनं हे जो मिळाले यश आहे तर त्यांना तुम्ही काय कशा पद्धतीनं चपराक दिली असं म्हणाल?
तर निगेटिव्हिटी कसं असतं माहिती आहे ना की हे संपूर्णपणे आपण देशाचा जो निकाल लागलेला आहे किंवा निकाल जो लागतोय त्याच्याकडे आपण जर बघितलं तर एक लक्षात असेल की आता भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या हिमतीवरती दोनशे बहात्तरचा आकडा पार करता अजून आलेला नाही आहे. कदाचित दोन तासामध्ये होईल, माहीत नाही मला.
अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण किंवा उत्तर प्रदेशचा जर आपण विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये बासष्ट ते चौसष्ट जागा येतील असा एक एक्झिट पोलचा अंदाज होता किंवा भारतीय जनता पार्टीचा पण अंदाज होता, पण तिथंसुद्धा पस्तीस ते अडतीस एवढ्याच जागा उत्तर प्रदेशामध्ये आलेल्या आहेत. खरं तर राम ब राम मंदिर झालेलं होतं, राम मंदिराचा प्रभाव हा प उत्तर भारतामध्ये जास्त होता, पण तरीसुद्धा उत्तर म्हणजे यू पीमध्ये तेवढ्या सीट्स मिळालेल्या नाही आहेत. मग एका बाजूनं आपण असं म्हणा आणि तो ही नाराजी कशाची होती तर निश्चितपणानं संपूर्णपणे देशामध्ये हे बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा अन्य जे काही प्रश्न आहेत तर त्याविषयी एक नाराजी होती. ते एक नॅरेटिव्ह सेट झालं होतं, त्याच्यामध्ये विरोधक यशस्वी झाले होते. दुसरा एक महत्त्वाचा भाग असा होता की बाबा ह्यांना जर चारशे पार झाले तर संपूर्णपणे संविधान बदललं जाईल, तर हा एक नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये विरोधक किंवा ज्याला आपण महाविकास आघाडी म्हणूया किंवा इंडिया आघाडी म्हणूया तर ते यशस्वी झालेले होते. आणि त्या बॅकग्राऊंडवर म्हणजे ते त्याच्या त्याच्यामुळं तो नॅरेटिव्ह सातारापर्यंत पण निश्चित आलेला होता. आणि त्याच्यामुळं आणि पवारसाहेबांचा असणारा एक संपूर्ण होल्ड आपल्या जिल्ह्यावरचा किंवा त्यांचे असणारे अनुयायी आपण म्हणूया ज्याला किंवा एक कार्यकर्ते त्यांचे, तर त्याच्यामुळे एक निगेटिव्हिटी प्रचंड होती, निश्चितपणानं होती. आणि मग जे ज्यांना असं वाटत असतं की हे येऊ नये ते अधिक बोलतात आणि ज्यांना वाटत असतं की ते यावेत ते कमी बोलतात. आत्तासुद्धा जी काही सातारा जिल्ह्यामध्ये जी निगेटिव्हिटी गुरु तू म्हणतोस तशी होती, त्यावेळेला मी त्याच त्याच गोष्टी माझ्या डोक्यात होत्या की निगेटिव्हिटी आहे, लोकांना असं म्हणतं की नाही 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 येणार आहेत येणार आहे येणार आहेत येणार आहेत आणि हे पडणार आहेत, अशी एक निगेटिव्हिटी होती. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की जो अंडर करंट जो सगळा होता तो एकतर महाराजांचा मागच्या वेळेस झालेला पराभव तो एक काही कार्यकर्त्यांना आणि मतदारांना सुद्धा जिव्हारी लागलेला होता. आणि महाराजांचं जे काही महाराज काही कुठली जात धर्म पंथ न बघता जो त्यांच्या दारामध्ये येतो त्याचं ते काम करत असतात आणि त्यांनी असंख्य कामं आत्तापर्यंत केलेले आहेत. तर त्याच्यामुळं एक अशी ती एक सुप्त लाट पण होती की महाराज पडले नाही पाहिजेत. म्हणजे एका बाजूने ती निगेटिव्हिटी होती, पण त्या निगेटिव्हिटीमध्ये काय होतं की पडावी म्हणजे काय तर महाविकास महायुतीच पडावी ही निगेटिव्हिटी होती. उदयनराजे पडावेत अशी निगेटिव्हिटी होती का, तर ती कार्यकर्त्यांमध्ये होती विरोधकांच्या की आम्ही निवडून येणार या अर्थानं उदयनराजेंसाठी ते निगेटिव्ह होतं. पण मला असं वाटतं की तो जे निगेटिव्ह वोट असतं ते अधिक बोलतात आणि ज्यांना पॉझिटिव्हली त्यांनी काम केलं असतं ते कमी बोलतात. मला असं वाटतं की ते निगेटिव्हिटीमध्ये काय होतं की नाही त्यांना जे वाटत होतं, मग मी गुरुला सांगायचं की अरे असं असं होणार आहे, मग गुरुनं तिसऱ्याला सांगायचं, मग तो म्हणतो अरे तुला कोणी सांगितलं, तर तू काही माझं नाव घेत नाही. तो म्हणतो काय की नाही नाही मी वाई तालुक्यामध्ये, मी पाटण तालुक्यामध्ये इकडं तिकडं झालेलं, तिकडं असं असं आहे, असं करत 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 ती निगेटिव्हिटी पसरलेली होती. पण प्रत्यक्षामध्ये म्हणून झालेला हा संघर्षमयच आहे, म्हणजे एकतर्फी अजिबात हा विजय नाही आहे. पण त्या निगेटिव्हिटीवरती सुद्धा उदयनराजेंच्या व्यक्तिमत्वानं आणि त्यांनी जे जो नॅरेटिव्ह सेट केला त्याच्यामुळे मात केली आणि हा विजय झालेला आहे.